मराठ्यांनी सुद्धा स्वार्थ नको. आपले कधी एकत्र होत नव्हती ती एकत्र जायचं, आयुष्यभर आनंद असू द्या. ही मराठ्यांची जात जर एकत्र राहिली तर मराठ्यांना काही तरी ते मिळणार. मराठ्यांपुढे अशक्य काहीच नाही, फक्त एकजूट अशीच राहू द्या. न मिळणार आरक्षण मराठ्यांना मिळायला लागले फक्त एकजुटीच्या जोरावर. माझी सरकारला या ठिकाणाहून विनंती, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आम्ही आणखीन तुम्हाला सावध करतोय, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. काय काय नाही, त्यांना काय अडचण नाही, तुम्हाला अडचण आहे दोघांना? तुम्ही दोघं खाली कमी नाही बसले, बाकीच्या एक नाही, तुम्ही काय का खाली तुम्ही चौघ बी काय भाऊ? नाही मी पुरेवर बोलीत असतो. हे असलं काय कामाचं नाही, आपल्याला सरळ लागतं काय बी. एकाला एक नाही, दुसरा तिसरा नाही, हे काय कामाचं? मग मी सुद्धा खाली जातो, जाऊ का? मला काय मोठे पण नाही बाबा. आपण छत्रपतीच्या पवित्र पुतळ्याजवळ आहे, आपल्याला काय मानापानाची गरज नाही. फक्त इमानदारीनं करतोय, तुमचा मुलगा म्हणून करतोय, एवढंच आहे माझ्याजवळ. माझी शक्ती फक्त इमानदारी आहे, तुम्हाला दैवत मानलंय, मायबाप मानलंय. आणि मग मैं भी तुम्हारे साथच आहे ना, मैं तरी कुठं माग आहे रे, मैं भी तुम्हारे पुढे जे वनदेव काय व्हायचं ते आता. तुम मेरे साथ है म्हणून तर संडास लागली छगन भुजबळला. हा खार लागायच्या आधीच त्याच्यात कोणाला बी लागती म्हणतात, त्याला आधीच लागली. मराठ्यात दिसले की त्याला तसंच होतं. एक झाले की माझ्याजवळ काय नाही, मी तुम्हाला दैवत आणि मायबाप मानलंय आणि माझी निष्ठा मी करत नाही, माझी निष्ठा फक्त तुमच्याशी. हेच काही जणाला खपाना, नावच नाही आले. काल मी बीड मध्ये सांगितलेले नावच नाही आले. संध्याकाळी मला नाव येणार होते. काही आपल्यातले तृप्त आत्मे काही जण सरकारला मिळालेच आणि काही अभ्यासात काही म्हणलो आम्ही ज्यांना पचनीच पडत नाही त्यांच्या दुकानं बंद झालेले.
काल बारा वाजता आम्हाला नावं येणार होते त्यांचे, कोण कोण मिळाले काहीच नाही. पत्रकार परिषदा घेते नाही तर भाषण करते, दुसरं काय करते, काय केलंय काय नाही, मोगम सरकारकडून बोलायचं. सरकारला बापच कम मानतात तर मला कळा पक्षाला सरकारला, तुमच्या जातीला बाप माना ना. काय मिळायचं ते जातीला मिळत. बरं तुम्ही काही केलं, पत्रकार परिषदा घेतल्या, काही केलं, आता नाही नाव कळाले आम्हाला, पण तो भाषण केल्यावर किंवा पत्रकार परिषद घेतल्यावर मग कवाला कळलं ना तर कोण येते. आता लय बऱ्या सोडलं आम्ही असल्या दुकानदाराला. आता मात्र जर का समाजाच्या आड आलास सरकारचं ऐकून तर तुला मराठा समाजाला सामोरं जायचं हे लक्षात ठेवा. आता इथून पुढे बस झाला, आता लय दिवस आम्ही पण ऐकलं इथं काय येत्या सरकार काही ना काहीतरी प्रत्येक वेळेस कारण शोधून काढतंय. बोलतो नाही कोणाच, तिकोण आलो मला लय अंग दुखत, तुम्हाला काय सांगू मी कसं कसं करतो मग मला माहिती, तरी एकदाच येतो डबल डबल बोलू नका, थोडं उच टिकून जातो. लय खेळ पांगलेला आहे मग आता तुम्हाला काय सांगावं. आपल्या जर सरकारच्या काय हाती नाही लागलं तर सरकार समोर तेवढाच एक प्रश्न असतो, लोक फोडायचे आणि आंदोलन दूषित करायचे. यांनी काही जरी केले, मी मात्र समाज.